आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल वड चॅनलतील चिंचपाडा खडेगोळवली येथील एसटीपी प्लांट व वसंत वाटिका समोरील मोकळ्या जागेवर होत असलेल्या डंपिंग ग्राउंड या दोन्ही प्रकल्पांना नागरिकांनी विरोध केला असून हे नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत आहे दोन्ही प्रकल्प बंद करण्याची मागणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी महिला व बालकल्याण समिती सभापती संध्या जगदीश तर यांनी केडीएमसी आयुक्तांना पत्र देत केली आहे चिंचपाडा खडेगोळवली एसटीपी प्लांट जवळील व वसंत वाटिकासमोरील मोकळ्या जागेवर मातीचा भराव करून ही जागा डम्पिंगसाठी वापरण्यात येणार आहे या जागेच्या आजूबाजूला रहिवासी परिसर असल्यामुळे नागरिकांना दुर्गंधीमुळे मोठा त्रास होऊ शकतो शिवाय ही जागा शहरी भागामध्ये असल्यानं सकाळ संध्याकाळ नागरिकांची सततची रहदारी असून नागरिकांना डम्पिंगमुळे भविष्यात त्रास होणार आहे ही बाब गंभीर असून नागरिकांच्या आरोग्यासंदर्भात असल्यानं हे काम त्वरित थांबवण्यात यावे था नाही तर नागरिकांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल विठ्ठलवाडी स्टेशन समोरील जो डम्पिंग ग्राउंड आहे तर डम्पिंग यासाठी शिफ्टिंग करण्याचा प्रशासनाचा मानस आहे तो अत्यंत चुकीचा आहे विठ्ठलवाडीचा छोटासा डम्पिंग असल्यानं देखील नागरिकांना नाकावर रुमाल ठेवून जावं लागतं अशी परिस्थिती आहे या ठिकाणी कर अदा करणारे रहिवाशी असून येथील नागरिकांना प्रशासनाचा एवढा त्रास होत असेल तर याची दाद कोणाकडे मागावी असा सवाल येथील नागरिक विचारत आहेत त्यामुळे या त्या जागेवरील डम्पिंगचं काम बंद करून येथील नागरिकांना दिलासा देण्याची मागणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण समिती सभापती संधातरे यांनी केडीएमसी आयुक्तांकडे केली